उरी हल्ल्यानंतर देशात जे ताणतणावाचे वातावरण आहे त्याबद्दल अक्षय कुमारनेही आता आपले मत मांडले आहे. ट्विटरच्या सहाय्याने त्याने आपले हे मत मांडले. यावेळी त्याने देशवासियांसाठी एक खास संदेशही दिला. अक्षय म्हणाला, आज मी तुमच्याबरोबर एक कलाकार म्हणून नाही तर एका सैनिकाचा मुलगा म्हणून बोलणार आहे. मी अनेक दिवसापासून बातम्यांमध्ये आपलीच माणसं आपल्या माणसाशी भांडताना पाहतो आहे. कोणाला सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे हवे आहेत तर कोणी कलाकारांच्या बंदीवर भांडत आहे. काहींना युद्ध होणार की नाही या चिंतेने ग्रासले आहे. पण खरं तर या सगळ्या गोष्टीची आपल्याला लाज वाटली पाहिजे. या सगळ्यांवर नंतरही भांडता येऊ शकते. सीमेवर कोणाचा तरी जीव गेला आहे या गोष्टीकडे लक्ष देण्याची सध्या गरज आहे. एकोणीस जवान उरी हल्ल्यामध्ये शहीद झाले. यात चोवीस वर्षीय जवान नितीन यादव हा बारामुल्लामध्ये शहीद झाला. त्या जवानांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना या गोष्टीची चिंता ग्रासत आहे का की कोणता सिनेमा प्रदर्शित होणार की नाही, की कोणत्या कलाकारावरती बंदी लागू होणार की नाही? नाही, असे नाही. त्यांना फक्त एकाच गोष्टीची चिंता आहे, ते म्हणजे त्यांचे भविष्य. आणि त्यांचे भविष्य आणि वर्तमान किती चांगलं होईल याची चिंता आपण केली पाहिजे. ते आहेत तर मी आहे, ते आहेत तर तुम्ही आहात, ते नाही तर भारत नाही. जय हिंद. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.